पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सांगली जिल्हा पोलीस दलात पोलीस शिपाई व चालकांच्या पदांची भरती मैदानी चाचणी पहिला दिवस पूर्ण. पारदर्शक पद्धतीने पोलीस भरती प्रक्रियेचे कामकाज. सांगली वृत्त सविस्तर वृत्त असे की दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीसपासून सांगली जिल्हा पोलीस दलात पुरुष व महिला पोलीस शिपाई पदाकरता सत्तावीस रिक्त पदे, चालक पोलीस शिपाई पदाकरता पदे अशा एकूण चाळीस रिक्त जागा करिता पोलीस भरतीची मैदानी प्रक्रिया चाचणी पार पडली. दिनांक एकोणीस जून रोजी पोलीस मुख्यालय विश्रामबाग सांगली येथे पोलीस शिपाई पदाकरता सातशे शेहेचाळीस उमेदवार मैदानी चाचणी करण्याकरता बोलावण्यात आले होते. त्यापैकी चारशे शहात्तर उमेदवार मैदानी चाचणी प्रत्यक्ष हजर राहिले आणि त्यापैकी चारशे एकोणचाळीस उमेदवार मैदानी चाचणीतील छाती व उंचीच्या चाचणीत पात्र झाल्यानंतर मैदानी चाचणी पूर्ण केली. पोलीस चालक पदाकरता सदुसष्ट उमेदवार मैदानी चाचणी करण्याकरता बोलवण्यात आले होते. त्यापैकी बेचाळीस उमेदवार मैदानी चाचणीसाठी हजर राहिले आणि त्यापैकी अडतीस उमेदवार मैदानी चाचणीतील छाती व उंचीच्या चाचणीत पात्र झाले. पोलीस भरतीसाठी सांगलीत आलेल्या उमेदवाराकरिता सांगली जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस अधीक्षक सांगली कार्यालयाचे शेजारील कॅन्टीनच्या मागील बाजूस पोलीस बॅरॅकमध्ये राहण्याची सोय करण्यात आली आहे. सांगली जिल्हा पोलीस भरती प्रक्रिया ही माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दलातील पाच पोलीस उपअधीक्षक, अकरा पोलीस निरीक्षक, अठ्ठावीस सहाय्यक पोलीस निरीक्षक व तीनशे एकाहत्तर पोलीस अंमलदार बंदोबस्ताकरिता तैनात करण्यात आले आहेत. सदरची पोलीस भरती प्रक्रिया ही व्हिडिओग्राफी सी सी टी व्हीमध्ये चित्रित करून पारदर्शक पद्धतीने राबवली जात आहे. उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये तसेच भरती प्रक्रियेबाबत संभ्रम निर्माण करू नये, असे असल्यास सांगली पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन सांगली पोलीस अधीक्षक यांनी केले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
वड रे, कंटिन्यू वळ.